ही वाघ्या खंडोबाचा वाघ्या आहे. तू पांडू दिंबडी हातात घे दिंबडी, आणि ह्याला
तुमचं ती म्हणा
तुझ्या हातात गाठी घ्यायची गाठी.
तुझी चांगली बाजू ही घाटी आता उठल्यावर.
तू भारुडातला गडी नाही. आपली उंची किती आहे, आपलं वजन किती आहे, आपली अवकत किती आहे, जमाना कोणता आहे. रस्त्याच्या कडेला लंगडे महाराज रस्त्याच्या कडेला पांढरी रेग वळलेली असती. कशामुळे वळलेली असती?
लक्ष्मण रेखा
दोन चाकीवाल्यानं, तीन चाकीवाल्यानं, सायकलवाल्यानं, टमटमवाल्यानं त्या पांढऱ्या रेगाच्या तो अशोक लीलँडच्या अंगावर या लागला. तुला भुका करून टाकी लागा, ट्रकला सुद्धा लावून द्यायचो नाही तुला. सरडाची धाव कुपाटीवर आणि कोंबडीची दादागिरी उकांड्यावर. ए उचल्या आहे का तुझ्या लातूरला प्यायला पाणी? अहो इथं माझ्या तालुक्यात माझ्या जिल्ह्यात येऊन माझ्यावर आमचं ही उंदराची जात, आपलाच गुळ खाणार, आपलंच शाकदाणे खाणार आणि आपल्यालाच माणूस विचारणार, त्या जातीत नाही. घराहून कधी कावळा जाऊन देत नाही. माझ्या शेजारी बसलाय मामा, मी मला सकाळी येऊ नका म्हणला होय तुम्ही. तुझ्या आईशी पण खरं बोल की लागा जरा. ही बिदर इधर न उधर बीच में आदर.
दादा दादा मी तुझ्या पुढं आहे, तू माझ्या मागा आहे. स्वामी समर्थ आहे तुम्ही.
ही मला भरलं तुझं वारा म्हणतो ही वन फोर. त्याच्यामुळं महाराष्ट्रातलं एस टी महामंडळ तोट्यात आलं. आता सोलापूर जिल्ह्यातला कंडक्टर ड्रायव्हर ह्या दोघा जणांना बघून गाडी उभा करत नाही बघा. ही गाडी द्यागला की द्या वन फोर, आणि ही तर अर्ध्या तिकटातच फिरत असतो महाराष्ट्र.
अरे वय काय तुझं
आणि माझं वय तर आहे तुमच्याच.
असू द्या
मग असं का
तुम्ही फिर्या वय की मग डुप्लिकेट फिरी.
मंडळी, जरा लक्ष द्या तुम्ही हिकड. आणि हे भारुडाचं दृश्य चाललंय तुमच्या डोळ्यापुढं. आणि काळ्या तोंडाची दोन माकड मध्ये मध्ये करत्यात गाय गडी बड. ही वाग्या हिकड आणि ही मुरळी हिकड, नाच चालला हा जेजुरीचा गड. सांबा तो काय म्हणायचं? बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी, आज देव बोलायला लागला भानुला. म्हाताऱ्याला व माता गावकरी, म्हाताऱ्याला व माता बोलायला लागला.